नमस्कार. आता सारंग हा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि तिथे ऐश्वर्या सुद्धा बसलेली असते. ऐश्वर्या आता सारंगचे कान भरायला सुरुवात करते. म्हणते, अहो सारंग, तुमच्या लक्षात येतंय का, ऋषिकेशला वाचवण्यासाठी ही ही लोक किती धडपड करत आहेत आणि नानांच्या खुन्याला वाचवत आहेत. त्यावर सारंग म्हणतो, हो ना, काय करायचं? त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय करायचं म्हणजे तुम्हाला कळत नाही का? अहो सारंग, नानांची डेड बॉडी मिळून किती दिवस झाले, किती दिवस झाले ती डेड बॉडी तिथेच आहे आणि पोलिसांनी हे सिद्ध सुद्धा केलेलं आहे, त्या नानांचा खून झालेला आहे आणि तो खून ऋषिकेश दादांनी केलेला आहे. आता आपल्याला काहीतरी ठोस पावलं उचलायला हवेत. त्यावर सारंग म्हणतो, ठोस पावलं म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे ऐश्वर्या आपण? त्यावर ऐश्वर्या आता सारंगला सांगू लागते, अहो तुमच्या लक्षात येत नाही, नानांची डेड बॉडी मिळालेली आहे आणि ती डेड बॉडी अजून सुद्धा तिथेच आहे. ती आपल्याला आता हातात घ्यायला हवे आणि तिच्यावर योग्य ते अंत्यसंस्कार केले पाहिजेत. त्यावर सारंग म्हणतो, होय ऐश्वर्या, तुम्ही एकदम बरोबर बोलताय. नानांच्या डेड बॉडीवर अंत्यसंस्कार केले पाहिजेत, म्हणजे त्यांच्या आत्म्यास शांती लागेल. असं बोलल्यावर आता ऐश्वर्याला सुद्धा बरं वाटत असतं, कारण ऐश्वर्याला जे काही बोलायचं आहे तेच सारंग बोलत असतो. आता सारंग ते बोलत असतो तेवढ्यात तिथे सौमित्र येतो. सौमित्र हे सारंगचं बोलणं ऐकतो आणि सौमित्र म्हणतो, अरे सारंग, काय बोलतोयस तू? त्यावर सारंग म्हणतो, होय बरोबर बोलतोय मी, ऐश्वर्या आणि माझं बोलणं एकदम बरोबर आहे. त्यावर सौमित्र म्हणतो, काय बरोबर आहे? अरे कायद्याचं ज्ञान नसेल ना तर जरा मला विचारत जा, काही निर्णय घेऊ नकोस. त्यावर सारंग म्हणतो, काही म्हणजे? त्यावर सौमित्र म्हणतो, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, नानांची डेड बॉडी आपण घेऊ नाही शकत. जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. केस कोर्टात आहे. अरे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? त्यावर सारंग म्हणतो, अरे पण ऋषिकेश दादांनी नानांचा खून केला आहे, तसं सिद्ध झालेलं आहे. त्यावर सौमित्र म्हणतो, सिद्ध झालेलं आहे? अरे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? आता मला सांग, हा ग्लास इथे आहे, ह्या ग्लासातलं पाणी कोण प्यायलं? त्यावर दोघं सुद्धा एकमेकांकडे बघत बसतात. त्यानंतर सौमित्र म्हणतो, तुला मी पुरावा देतोय, सांग लवकर, ह्या ग्लासातलं पाणी कोण प्यायलं? कोणीही काही बोलत नसतं. त्यानंतर सौमित्र खिशातनं रुमाल काढतो आणि तो ग्लास रुमालाने उचलतो आणि म्हणतो, हा बघ, ह्या ग्लासावर आता तुझे ठसे असतील. त्यावर सारंग म्हणतो, होय, आता समजा ह्या ग्लासातलं पाणी जर ऐश्वर्या प्यायली असेल तर तिचे ठसे ह्या ग्लासावर असतील आणि ऐश्वर्याला जर विष दिलं आणि कोणी मारलं तर ते तू मारलंस असं सिद्ध करता येईल. ते ऐकल्यावर आता सारंग हादरतो. सारंग म्हणतो, काय? अरे मी असं केलंच नाही. त्यावर सौमित्र म्हणतो, होय मला पण तेच म्हणायचं आहे, तू असं केलं नाहीस, पण असं सिद्ध करता येतं. ते ऐकल्यावर सारंग म्हणतो, बाप रे. त्यानंतर सौमित्र म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, आपला ऋषिकेश दादा कोणाचा खून करूच शकत नाही, हे तुझ्या का लक्षात येत नाही? आणि ऋषिकेश दादाला सुद्धा असंच कोणीतरी फसवलेलं आहे. त्यावर सारंगला पटतं. सारंग म्हणतो, होय, होऊ शकतं, ऋषिकेश दादा खून करण्यातला नाही. आता सारंगला सुद्धा सौमित्रचं बोलणं पटलेलं असतं. ते बघून ऐश्वर्या हादरलेली असते. ऐश्वर्याला तर इकडे घाम फुटलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, काय अहो सारंग, एक गोष्ट लक्षात येते का तुमच्या? त्यावर सौमित्र म्हणतो, तू कशाला घाबरतेस? अगं मी केवळ त्याला हे पुरावा देत होतो, बाकी काही उद्देश नाही. आता ऋषिकेशला सारंगला सौमित्रने छानपैकी पटवलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.